नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण, त्याचबरोबर इंट्राडे ट्रेडिंग सेटअप. खरं सांगायचं असेल तर मार्केट जे आहे गेल्या दोन दिवस एका लेवलला क्लोज देताना बघायला मिळते. आपण कालचा विचार केला तर लेवल तोडून आलं, त्याच्यानंतर जवळपास अठ्ठेचाळीस आठशेच्या आसपास एक चांगला एक सपोर्ट घेतला, त्यानंतर ही जी बाउन्स बॅक झालं आणि आजसुद्धा थोडाफार बाउन्स बॅक करण्याचा प्रयत्न केला, हे लक्षात असू द्या. परंतु काय एकोणपन्नास हजार आठशेच्या वरती काय मार्केट टिकलं नाही आणि त्यानंतर जी क्लोजिंग जी आहे ही जवळपास कालच्या रेंजमध्ये आज आपल्याला बघायला मिळाली निफ्टी बँककडून, हे लक्षात घ्या. ठीक आहे, मग आपण काय एक्सपेक्ट करू शकतो उद्यासाठीचा? सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे मार्केट जे आहे एका रेंजमध्ये आहे आणि आत्ता सध्याचा सपोर्ट जे घेते ते लेवल आपण कोणती पकडू शकतो? एकोणपन्नास हजार तीनशे लेवल पकडा किंवा आपण खाली एकोणपन्नास हजार दोनशे पकडू शकतो. या जे एक शंभर पॉईंटची जी रेंज आहे या रेंजमध्ये मार्केट जे आहे ते कुठेतरी आपल्याला काय बघायला मिळते, सपोर्ट घेताना बघायला मिळते, हे लक्षात घ्या मित्रांनो. सो आपण काय एक्सपेक्ट करू शकतो? सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओपनिंग जर फ्लॅटच होत असेल तर परत एकदा मार्केट जर लेवल तोडून जात असेल तर एकोणपन्नास हजार पाचशेच्या वरती कुठेतरी तुम्ही ऑप्शन बाय करण्याचा विचार करू शकता. गॅप अप झालं तर एकोणपन्नास सहाशेच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. परंतु नाही झालं तसं आणि साईडवाईज ओपन होऊन जर जात असेल तर ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे त्याच्यावरती कुठेतरी क्लोज देणं गरजेचं आहे. एकोणपन्नास हजार पाचशेच्या वरती मार्केटने कुठेतरी क्लोज देणं गरजेचं आहे आणि तिथून जर लेवल तोडून जात असेल तर डेफिनेटली आपल्याला एक मोठी मोमेंटम आपल्याला बघायला मिळू शकते, हे लक्षात. थोडक्यात काय मोठी म्हणजे परत एकदा आपल्याला मार्केट जे आहे एकोणपन्नास आठशे लेवल तोडताना आपल्याला बघायला मिळू शकतो किंवा तोडण्याचा प्रयत्न करताना आपल्याला बघायला मिळू शकतो. सो ही जी प्रोसेस असेल त्यामध्ये हे तीनशे चारशे पॉईंट आहेत हे आपल्याला आरामात बघायला मिळू शकतात, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर मार्केट जे आहे एकोणपन्नास दोनशेच्या खाली तुम्ही सेल करू शकता का? Definitely yes. जर फ्लॅट ओपन होऊन जर खाली येत असेल आणि त्या फोर्सफुली खाली म्हणजे जवळपास काय ह्या ज्या आहेत ह्या जवळपास फोर्सफुली कॅन्डल आहेत, ह्या ज्या रेड कॅन्डल्स तुम्हाला साईडला बघायला मिळत आहेत त्या, हे लक्षात असू द्या. आपण म्हणू शकतो थोडाफार आपण म्हणू शकतो ज्या अशा कॅन्डल्स आहेत ज्याच्यामध्ये प्रेशराइज्ड कॅन्डल्स आहेत, हे लक्षात घ्या. सो तसं जर ओपन होत असेल आणि जात असेल पटकन खाली तर एकोणपन्नास हजार दोनशेच्या खाली डेफिनेटली तुम्ही सेल करू शकता. किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि थेट एकोणपन्नास हजारच्या खाली होल्ड केलं तर डेफिनेटली अठ्ठेचाळीस आठशेचा टार्गेट घेण्याचा प्रयत्न करा, इथे प्रॉफिट बुक करण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात घ्या. पण सध्या तरी याच्या हिशोबात आपल्याला एवढंच बघायला मिळते की मार्केट जे आहे हे थोडाफार आपण काय म्हणू शकतो, एक थोडंफार आपली जी आहे भूमिका जी आहे ही मांडताना बघायला मिळते. आणि त्याच्यामध्ये भूमिका काय मांडताना बघायला मिळते की एकतर सेलर्स खालच्या दिशेने वळत आहेत, बायर्स वरच्या दिशेने वळत आहेत, किंवा एवढ्या मोठ्या सेलिंगनंतर थोडंफार मार्केट जे आहे ते भूमिका घेताना आपल्याला बघायला मिळते की जवळपास या साईडवेज रेंजमध्ये जे सध्या हे अडकलेलं आहे का सध्या दोन तीन दिवस आपण म्हणू शकतो या लेवलच्या बाहेर कुठेतरी एक पडण्याचा विचार ते करते आणि ज्या दिशेने तुटेल त्या दिशेने मोमेंटम आपल्याला चांगली बघायला मिळू शकते, लक्षात घ्या. त्याचबरोबर आपण थेट जा निफ्टीकडे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या दिशेने निघेल त्या दिशेने मोमेंटम बघायला मिळू शकते, परंतु सध्याचा ट्रेंड सेलिंगचा आहे, त्या सेलिंग लेव्हलला तुम्ही डेफिनेटली आरामात जाऊ शकता, सेल करू शकता. त्या ट्रेंड फॉलोइंग होत असेल तर डेफिनेटली एक मोठी मोमेंटम खालच्या दिशेने तुम्ही पकडू शकता. परंतु जर मार्केट थोडंफार बाईंग साईडला जात असेल तर मी ज्या रेंजेस आता सांगितल्या त्या रेंजेसचा थोडाफार एक विचार करणं गरजेचं आहे. ट्रेंड लाईन काढली होती, ती ट्रेंड लाईन अशी आहे.
बरोबर. आणि ह्या ट्रेंड लाईनचा गेल्या खूप दिवस मार्केटने विचार केलेला आहे किंवा त्याचा आपण म्हणू शकतो त्याला त्याचा सपोर्ट घेऊन त्याचा रिजेक्शन घेऊन मार्केट खाली येते, तो ट्रेंड कंटिन्यू होताना बघायला मिळतो, जो डाऊन ट्रेंड आहे. आता इथे हा ब्रेकआउट बघायला मिळाला, आज हा ब्रेकआउट बघायला मिळाला आणि हे खाली आला, हे एक रिटेस्ट आहे. आता एन पॅटर्नचा बनायचा असेल मित्रांनो तर लक्षात घ्या, हा वरती आहे, हा खाली आणि परत वरती जाताना जर बघायला मिळेल तर डेफिनेटली आपल्याला एक एन पॅटर्न बघायला मिळू शकतो निफ्टी फिफ्टीमध्ये, हे लक्षात घ्या. सो काय करू शकतो आपण, बाईंग रेंज तेवीस शंभरच्या वरती गिअरअप करू शकतो बाईंगसाठी, आरामात मोमेंटम तुम्हाला बघायला मिळू शकतो आणि ब्रेकआउट जो आहे तेवीस हजार दोनशे पन्नासच्या लेवलला बघायला मिळू शकतो. तो जर होत असेल तर डेफिनेटली मोमेंटम चांगली बघायला मिळू शकते. परंतु हा जो गॅप आहे ह्या गॅपमध्ये जर कुठेतरी इथे कुठेतरी एंटर केला तर प्रॉफिट ह्या रेंजच्या आसपास येताच तेवीस दोनशे पन्नासच्या येताच बुक करा, कारण ती लेवल रिजेक्शन झोन आहे. याच्या आधीसुद्धा आजसुद्धा आलं आहे खाली, त्याच्या आधीसुद्धा खाली आलं, त्याच्या आसपास जाताना. सो आपण काय करणं गरजेचं आहे, थोडाफार तिथे एक सावधपणे ट्रेड घेणं गरजेचं आहे. किंवा जर तुम्हाला एकदमच आपण म्हणू शकतो शुअर शॉर्ट ट्रेड पकडायचा असेल तर तेवीस दोनशे पन्नासच्या वरती बाय करा किंवा तेवीस तीनशेच्या वरती, ठीक आहे. सेलिंग रेंज खरं सांगायचं असेल जर निफ्टीचा म्हटलं तर ओव्हरऑल ट्रेंडचा पकडला तर लेवल सपोर्ट आहे तेवीस हजारची, ती जर तुटते लक्षात घ्या ते बावीस हजार नऊशे पन्नासच्या खाली डेफिनेटली तुम्ही पुट बाय करू शकता. मुवमेंट बावीस हजार आठशे पन्नास ते बावीस आठशेपर्यंत एक चांगली बघायला मिळू शकते. थोडक्यात काय, जर लेवल ही तुटली तर सेलिंग चांगली बघायला मिळू शकते. सो त्यासाठी सुद्धा तुम्हाला तयार राहायचं आहे हे लक्षात असतं. पण बाईंग साईडला थोडाफार विचार करून थोडक्यात काय हुशारीने ट्रेड घ्या, थोडाफार रिस्की ट्रेड पडतील ते, कारण सध्या ट्रेंड जर चेंज होत असेल, बेंड होत असेल तर एका दिवसात ट्रेंड बेंड होत नाही, थोडाफार तिथे तुम्हाला काय म्हणू शकतो एस एल तुमचे हिट होतील हे लक्षात, मग त्यानुसार तुम्ही ट्रेड प्लॅन करा. समजलं असेल तर लाईक कमेंट चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मते ते तुमची मी रजा घेतोय. धन्यवाद.